डोसा किंवा इडली खाऊन कंटाळा आला असेल तर मऊ लुसलुशीत व जाळीदार आप्पे रेसिपी हे एकदा नक्की ट्राय करून पहा. अगदी जाळीदार व मऊ लुसलुशीत आप्पे ज्यांना दात नाहीत ते सुद्धा खाऊ शकतील अशा प्रकारचे पद्धतीने बनवलेली आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आप्पे बनवण्यासाठी इथं मी 5 तास तांदूळ, डाळ व पोहे यामध्ये 1 चमचा मेथीदाणा देखील टाकून घेतलेला आहे. हे छान असं भिजत ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधनं छान असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. आप्याचं किंवा इडलीचं पीठ वाटत असताना यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून तुम्ही हे पीठ बारीकसर वाटण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरच आपले आप्पे छान असे मऊ लुसलुशीत जाळीदार बनतात. त्यामुळे इडलीचं किंवा आप्याचं पीठ वाटत असताना ते नेहमी छान असं बारीकसर वाटून घ्यायचं, त्यामुळे आपल्या आप्याला छान अशी जाळी पडते. आपल्याला हे पीठ रात्रभर आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. या पिठामध्ये मी मीठ, सोडा काहीच टाकलेलं नाही, फक्त पीठ वाटून ठेवलेलं आहे. आता आपण उद्या सकाळी पाहूयात पीठ फुगलं का नाही ते. इथे तुम्ही पाहू शकता सकाळी हे पीठ छान असं फुगलेलं आहे. इथं आपलं पीठ हलकंसं झालेलं आहे. आता आपण हे पीठ छान असं हलवून घेऊया. सर्वात आधी आपण नारळाची चटणी बनवून घेणार आहोत. चटणी बनवण्यासाठी इथं आपल्याला एक ओला नारळ घ्यायचा आहे. एक साधारण 2 ते 3 चमचे फुटाणे घालून घ्यायची आहेत. कोथिंबीर, लसूण, अद्रक व जिरे घालून घेतलेली आहेत. आता आपल्याला यामध्ये साधारण 2 लहान चमचे साखर घालून घ्यायची आहे. तुम्हाला साखर वापरायची नसेल तर तुम्ही इथं बिनसाखरेची ही चटणी बनवू शकता. इथे मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथं पातेल्यामध्ये साधारण 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. इथे आपलं तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा जिरे व 1 चमचा मोहरी छान अशी तडतडून घ्यायची आहे. मी इथं गॅस बंद करून घेतलेला आहे. इथे आपली फोडणी चटणीमध्ये टाकून चटणी आपल्याला छान अशी हलवून घ्यायची आहे. इथं आपली चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. इथे आपली चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण आप्पे बनवायची तयारी करून घेणार आहोत. आप्पे बनवण्यासाठी इथं मी आप्पे पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालून छान असं चमच्यानं ग्रीस करून घेतलेलं आहे. इथं आपला आप्पे पॅन छान असा गरम झालेला आहे. आता आपण यामध्ये वाटून घेतलेलं पीठ घालून घेणार आहोत. पीठ घालत असताना हे पूर्ण आपल्याला भरायचं नाही, थोडंसं जागा ठेवायची आहे, कारण पीठ नंतर फुगतं, त्यामुळे हे पूर्ण जो आप्याचा गोल आहे तो पूर्ण भरून येतो, त्यामुळं थोडंसं पीठ आपल्याला कमीच घालायचं आहे. अशा प्रकारचं इथं तुम्ही पीठ घालू शकता.
इथे आपले आप्पे छान असे खालून शेकून झालेले आहेत. आता आपल्याला आप्प्यावरती छान असं सर्व साईडने तेल सोडून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले आप्पे उलटताना हे पटकन उलटतील.
ह्या पद्धतीने बनवलेले आप्पे तुमचे कधीच फसणार नाहीत, त्यामुळे ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा.
मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचा हा प्रश्न पडतो. नेहमी नेहमी इडली डोसा खाऊन कंटाळून जातात, तर हे आप्पे रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आप्पे उलटत असताना आप्प्यावरची वरची बाजू पूर्ण सुकल्यानंतरच इथे आपल्याला आप्पे उलटून घ्यायचे आहेत, नाहीतर आप्पे उलटणार नाहीत. आणि आप्पे उलटत असताना पहिलं आप्प्याच्या सर्व साईडनी असा चाकू घालून त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या, त्यानंतर आप्पे उलटायचे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे तुम्ही आप्पे उलटू शकता. इथे माझा एक आप्पा उलटून झालेला आहे. मी अशाच प्रकारचे सर्व आप्पे इथे उलटून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझे सर्व आप्पे छान असे उलटून झालेले आहेत. आपल्या आप्प्याला रंग खूप छान असा आलेला आहे, तसंच आपले आप्पे छान टमटमीत फुगलेली आहेत. आता आपल्याला हे आप्पे खालच्या साईडने साधारण एखादा मिनिटं शेकून घ्यायची आहेत. अशा प्रकारचे आपल्याला आप्पे दोन्ही साईडने छान असे करपूस भाजून घ्यायचे आहेत. इथं आपले आप्पे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता मी ते काढून घेणार आहे. इथे आपले आप्पे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, अशाच नवनवीन रेसिपी ट्राय करत राहा. इथे मी तुम्हाला एक आप्पा तोडून दाखवणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला आप्पा छान असा जाळीदार बनलेला आहे.